आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, yoga, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण भेटणार आहोत अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी जैविक शेतीत संपूर्ण भारतभर आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती या विचारातून ते दररोज सकाळी 5:30 वाजता मित्र परिवारासह योगाभ्यास करतात. त्यांच्या या जीवनशैलीचा आदर्श Solapur कर घेत असून अनेकांनी व्यायामाची नवी सुरुवात केली आहे. चला तर मग त्यांच्या प्रेरणादायी मनोगतातून आरोग्य आणि सकारात्मकतेचा संदेश ऐकूया.
आपलं आरोग्य आपली जबाबदारी म्हणजे Solapur मध्ये सूर्य उदय yoga मंडळ या ठिकाणी मी आलो आहोत. विशेषतः माझे मित्र जीवन सर, त्यांच्यामध्ये yoga केल्यामुळे प्रचंड बदल झाले, आपण त्यांना विचारूया.
नमस्कार, मी जीवनकुमार निवृत्ती अवताडे, सर्वोदय योग मंडळाचा योग साधक. माझे गुरु श्री गरड सरांनी मला ह्या ग्रुपमध्ये आणून एक yoga करायला खूप छान पद्धतीने प्रोत्साहित केलं आणि हे करत असताना त्यांनी मला एवढं प्रोत्साहित केलं की प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायला सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त केलं. आणि हे करत असताना माझ्याकडे आज जर का बघितलं तर 145 नॉनस्टॉप सूर्यनमस्कार करण्याचे माझ्याकडे मेडल आहे. त्याचबरोबर बघितले तर योग स्पर्धेमध्ये भाग घेतलेले एक 3 ते 4 माझ्याकडे पारितोषिक आहेत. आणि ह्या yoga करण्यासाठीचा जो फायदा आहे, मी बरीचशी व्याख्यानं केली आणि ह्या व्याख्यानामधून ऐकत ऐकत मला इतकं प्रोत्साहित झालं की हे yoga का करायला पाहिजे. Yoga म्हणजे yoga हा एक इंग्रजी शब्द आहे, योग हा त्याला मराठी शब्द आहे. योग म्हणजे काय? योग एक म्हणजे काय? जुळवून आणणे. काय जुळवून आणायचं आहे? शरीर, मन आणि आत्मा यांना एकत्र जुळवून आणायचं आहे, म्हणजेच हा योग. आता हा योग का करायला पाहिजे? बघा, आज जर का बघितलं तर ह्युमन बॉडीला जर का बघितलं तर हवेची गरज ही साधारणतः 1 मिनिट, हवेशिवाय माणूस जर का बघितलं तर हा 1 मिनिटात ते 1.5 मिनिटापर्यंत जगू शकतो. याचबरोबर बघितलं तर पाण्याशिवाय माणूस साधारणतः एक दिवस म्हणजे साधारणतः 24 तासपासून ते साधारणतः 5 ते 6 दिवसापर्यंत माणूस पाण्याशिवाय राहू शकतो. आणि अन्नाशिवाय जर म्हणचाल तर ह्युमन बॉडी ही जर बघितली तर आपण 27-28 दिवसापर्यंत राहू शकतो. म्हणजे आज जर का ह्युमन बॉडीची गरज काय आहे तर ही मॅक्झिमम आहे ती म्हणजे हवा. मग हवा म्हणजे काय तर ऑक्सिजन. ऑक्सिजन म्हणजे काय तर प्राणवायू. आणि हा प्राणवायू कशातून घेता येईल तर ते म्हणजे योगामधून घेता येईल.
क्या बात है.
Yoga म्हणजे काय तर yoga म्हणजे तर तुम्ही श्वास घेत, म्हणजे योगामध्ये अत्यंत महत्त्व दिलं जातं ते म्हणजे काय, श्वास घेणे आणि श्वास सोडणे. आज जर का श्वास घेताना तुम्ही आसन स्थितीत जाणे आणि श्वास सोडताना आसन स्थितीतून बाहेर येणे ह्याला खूप सारं महत्त्व आहे. तर आणि तर तुमच्या योगाचा तुम्हाला बेनिफिट होणार आहे. आता ही योगाच का केला पाहिजे? तर बघा, बरीचशी मंडळी व्यायाम करतात, बरीचशी मंडळी जिमला जातात, बरीचशी मंडळी वॉकिंग करतात. मग yoga करायला का पाहिजे? तर बाकीचे जे काय तुम्ही व्यायाम करताय, जिम करताय, ह्या गोष्टींना तुम्हाला कोणत्या ना कोणत्या साधनाची गरज भासते. yoga करण्यासाठी तुम्हाला कोणत्या साधनाची गरज भासत नाही. बिगर साधनाचं फक्त तुम्ही तुमची ह्युमन बॉडी, तुमची बॉडी घेऊन तुम्ही करण्यात येतो तो म्हणजे yoga. तुम्ही एनी टाईम एनीवेअर कोणत्याही ठिकाणी उभारून जर का तुम्ही yoga केल्यात तर तो त्याचा या योगाचा फायदा हा तुमच्या शरीराला नक्कीच होणार आहे. तर असा हा योगाचा फायदा मला नक्कीच झाला आणि मला का करावा लागला ह्याचं एक तुम्हाला कारण सांगेन की 13 मे 2023ला मला पण हार्ट अटॅक आला होता आणि हा हार्ट अटॅकमध्ये मी जवळजवळ गेलेलोच होतो. म्हणजे हे सत्यवान कदम सर माझ्यासोबत आहेत.
दोनदा जाऊन आलो.
7 मिनिटापर्यंत हार्ट बंद होतं आणि तिथून ते जे आलो आहे ते मी म्हटलं आता माझी बाकी राहिलेली जीवन जिंदगी जी आहे ही मला बोनस जिंदगी आहे. आता ही बोनस जिंदगी जगायची तर असं नाही जगायचं, तर चांगलं जगायचं आणि सगळ्यांना घेऊन जगायचं आणि सगळ्यांनी व्यायाम करायला स्फूर्त करायचं. म्हणून आज जर का बघितलं तर हा ग्रुप एक 4-5 लोकांना घेऊन काम करत होता. खूप जुना ग्रुप आहे, पण ह्या ग्रुपला आज ह्या एवढं रंगरूप आणलं आम्ही, आज एवढं मोठं केलं आणि आत्ता इच्छा अशी आहे की खूप सारा अजून मोठा ग्रुप करायचा आहे आणि खूप साऱ्या लोकांना आम्हाला योगाला प्रोत्साहित करायचं आहे. हे सांगत असताना मला हे सांगायचं आहे की सोलापूरकरांनी सुद्धा yoga करून आपण आपलं आरोग्य हे एक उत्तम आरोग्य करू शकता. योगासाठी कुठल्याही प्रकारचं तुम्हाला कुठल्या साधनाची गरज भासत नाही. योगासाठी फक्त तुम्हाला एक छोटीशी जागा लागते, ती पण तुम्ही अशा मोकळ्या मैदानात कुठेही घेऊ शकता. आत्ता आमच्याकडे अशी कुठलीही जागा नाही आहे. हे एक पार्क आहे, त्या पार्कमध्ये आम्ही येऊन इथं yoga करतो आहे. कोणीही हे yoga करून त्याने त्याच्या शरीराला खूप चांगल्या पद्धतीने हा बेनिफिट करून घेऊ शकतो आणि आपलं आरोग्य आपलं आरोग्य जबाबदारी यांनी हे जे काही येऊन आम्हाला प्रोत्साहित केलं आहे त्याबद्दल त्यांचंही मी हे या ठिकाणी कौतुक करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. नमस्कार.